तयार झालेला आहे आपला मटर मसाला किंवा मटरची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत मटारची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मटार घेतलेले आहेत. वजनाने हे दोनशे ग्राम मटार आहेत, ताजे फ्रेश मटार आहेत. सध्या मटारचं सीझन आहे तर मार्केटमध्ये खूप सारा मटार भेटतो. तर मी इथं एक वाटी मटार घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे पन्नास टक्के मटार बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे मटर घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला हे चाळीस ते पन्नास टक्के मटार बॉईल करून घ्यायचे आहेत. बाकी आपल्याला भाजीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मटार शिजवून घ्यायचे आहेत, थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत. मटार आपले थोडेसे बॉईल झालेले आहेत, हे वरती आलेले आहेत. थोडेसे बॉईल झाल्यानंतर असे वरती पाण्यावर तरंगतात मटार. ताजे मटार आहेत त्यामुळे पटकन सॉफ्ट होतात. आता आपल्याला हे काय चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत मटार. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, तर यामध्ये आता आपल्याला हे मटार काढून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये मी मटार काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचे आहेत मटार. इथं एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तर त्यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित कांदा दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा. एक मिनिटभर मी कांदा भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला मी एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून पंधरा ते वीस छोट्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते घालायच्यात आपल्याला. मी हिरव्या मिरच्या बारीक थोड्याशा अशा कट करून घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कांद्याबरोबर आपल्याला मिरच्या आणि लसूणसुद्धा व्यवस्थित भाजायचा आहे दोन मिनिट. त्यानंतर नऊ ते दहा काजू घेतलेले आहेत, ते घालायचेत आपल्याला. काजूमुळं आपल्या भाजीला दाटसरपणा येतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते काजू घातल्यामुळे. काजू घालणं ऑप्शनल आहे.
आता हे सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कांदासुद्धा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. आपल्याला जास्त लाल नाही करायचा, थोडासा असा सोनेरी कलर होईपर्यंतच आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर यामध्ये घालायचे आता मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी कापून घेतलेले ते घालायचे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत हे शिजवून घ्यायचे आहे कांद्याबरोबर. आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो पटकन शिजले जातात. दोन ते तीन मिनिट मी हे टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. असं व्यवस्थित असं सॉफ्ट झालेलं आहे, शिजलेला आहे टोमॅटो आपलं. कांदासुद्धा व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे टोमॅटो बरोबर. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं आपण थंड करून नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचा आहे मसाला. मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया मसाला. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे मसाला. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, न पाणी घालताच आपल्याला हे मसाला बारीक करून घ्यायचा आहे. मी इथे कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तीन चमचे तेल घातलेलं आहे मी. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे. जिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. त्यामध्ये घालायचे दोन तमालपत्र. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. त्यानंतर आपण हे मिक्सरमधून काढलेला मसाला घालायचा आपल्याला यामध्ये. आता मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मिडियम गॅसवर मसाला परतायचा आहे. यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे आपल्याला मसाल्याला. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. मी तीन ते चार मिनिट हे मसाला परतून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही मसाला जास्त परताल तेवढी आपली भाजीची टेस्ट खूप छान लागते. व्यवस्थित मसाला परतून झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे आता सुके मसाले. पाव चमचा हळद, यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला चिमूटभर.
त्यानंतर धना पावडर एक चमचा, कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे मी एक मोठा चमचा. त्यानंतर एक चमचा मी गोडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा जास्त घालू शकता. आता व्यवस्थित आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. परत सुके मसाले घातल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरमध्ये थोडासा मसाला राहिलेला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे पाणी घातल्यानंतर. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित मसाला शिजवून घ्यायचा आहे. याला मध्ये मध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे मसाल्याला. पाणी घातल्यानंतर मी तीन ते चार मिनिट मसाला शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला बॉईल केलेले मटार. मटार घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे. तर्री येण्यासाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पण भाजी करायची नाही आहे, थोडीशी दाटसरच ठेवायची आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता यावर आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण झाकण काढून बघूया. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. त्याचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा अशी भन्नाट लागते. अगदी आपण हॉटेलमध्ये भाजी खातो अगदी त्याच प्रकारे ही भाजी चवीला लागते. अशी मस्त झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला बटर घालायचं आहे. बटर आणि कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची यावर. अशी मस्त चमचमीत आपली मटारची भाजी तयार झालेली आहे किंवा मटर मसाला आपला तयार झालेला आहे. चवीला खूप छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. तयार झालेला आहे आपला मटर मसाला. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.